Maths Scholarship study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी तसेच इयत्ता आठवी यांच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त Indices म्हणजेच घातांक या घटकावरील सरावासाठीची उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. Indices म्हणजेच घातांक या घटकावरील सरावासाठीची उदाहरणे अभ्यासण्या अगोदर आपण Laws of indices म्हणजेच घातांकाचे नियम अभ्यासूया. तर पहिला नियम आहे a raise to m multiply by a raise to n is equal to a raise to m plus n. आता इथं पहा, ए दोन्ही ठिकाणी ए हा बेस आहे आणि यम आणि यन हे इंडेक्स फॉर्ममध्ये आहेत. तर जर बेस समान असेल, जर बेस सेम असेल तर जे काही इंडेक्स असतात त्यांची ॲडिशन करायची किंवा बेरीज करायची. पहा इथं a raise to m plus n या दोघांची बेरीज केलेली आहे. ठीक आहे. आता इथं बघा दोन नंबरचा law, a raise to m divide by a raise to n, इथं भागाकार केलेला आहे. ज्यावेळी भागाकार असतो आणि बेस सेम असतो, इथं सुद्धा ए आहे, इथं सुद्धा ए आहे, म्हणजे या, या ठिकाणी सुद्धा बेस हा सेम आहे. असं असेल तर इंडेक्सची वजाबाकी करायची किंवा सबस्ट्रॅक्शन करायचं, a raise to m minus n. ठीक आहे. त्यातला तिसरा नियम आहे a raise to m bracket raise to n. असं ज्यावेळी असतं तेव्हा आपण हे जे इंडेक्स आहेत दोन्ही म्हणजे m raise to n, a raise to m परत ब्रॅकेट रेस टू एन असं ज्यावेळी असतं त्यावेळी यम आणि एन यांची मल्टिप्लिकेशन करायचं म्हणजेच गुणाकार करायचा, a raise to m multiply by n. ठीक आहे. हा झाला तिसरा नियम. त्यानंतर चौथा नियम किंवा चौथा law, a multiply by b raise to m is equal to a raise to m multiply by b raise to m. म्हणजे ब्रॅकेटमध्ये जर दोन नंबरचा प्रोडक्ट दिला असेल तर सेपरेटली आपण लिहू शकतो a raise to m multiply by a a b raise to m, अशा पद्धतीने a raise to m multiply by b raise to m. ठीक आहे. आता इथं ब्रॅकेटमध्ये क्वेश्चन दिलेला आहे म्हणजेच भागाकार दिलेला आहे, ए डिवाइड बाय बी किंवा a upon b bracket raise to m असं ज्यावेळी असतं त्यावेळी आपण सेपरेटली लिहू शकतो की a raise to m upon b raise to m. इथं लिहिलं आहे बघा a raise to m upon b raise to m. ठीक आहे. हा झाला पाचवा लॉ. त्यानंतर सहावा law, a raise to zero is equal to one, a raise to zero is equal to one. After that seven number, a raise to minus m is equal to one upon a raise to m.
A raise to minus m, इथं निगेटिव्ह इंडेक्स दिलेला आहे. ज्यावेळी निगेटिव्ह इंडेक्स असतो तेव्हा काय करायचं? याचा रेसिप्रोकल घ्यायचा, म्हणजेच one upon a raise to m. आता इथं पॉझिटिव्ह इंडेक्स येणार. निगेटिव्ह इंडेक्सचं कन्व्हर्जन आपण पॉझिटिव्हमध्ये करत असताना one upon a raise to m असं लिहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर एट नंबरचं law, a upon b raise to minus m is equal to, आता इथं निगेटिव्हमध्ये इंडेक्स दिलेला आहे, मायनस एम आहे. आता याचं पॉझिटिव्हमध्ये कन्व्हर्जन करत असताना मायनस एमचं मला जर यममध्ये कन्व्हर्जन करायचं असेल किंवा रूपांतरण करायचं असेल तर मी कसं लिहिणार? A upon b raise to minus m असं असेल तर त्याचा रेसिप्रोकल घ्यायचा, म्हणजेच छेद हा अंशाच्या ठिकाणी, अंश हा छेदाच्या ठिकाणी. म्हणजेच इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी मी सांगेन की डिनॉमिनेटर हा न्युमरेटरच्या जागी आणि न्युमरेटर हे डिनॉमिनेटरच्या जागी, म्हणजे त्याचा रेसिप्रोकल घ्यायचा आणि त्याच ते रेस टू, इथं मायनस एम असेल तर इथं पॉझिटिव्हमध्ये आपण प्लस एम लिहू शकतो. ठीक आहे. म्हणजेच a upon b raise to minus m is equal to b upon a raise to bracket raise to m. ठीक आहे. त्यानंतर nine, a raise to m multiply by a raise to minus m is equal to one. ज्यावेळी इंडेक्स हा प्लस आणि मायनसमध्ये असतो तर त्याची व्हॅल्यू असते वन. आता हे कसं आलं तर मगाशी आपण सोडवलं तसं सोडू एक्सप्लेन करू शकतो. A raise to m multiply by a raise to minus m म्हणजेच काय, तर one upon a raise to m. ठीक आहे. इथं हे ए रेस टू एम आणि हे a raise to m cancel होणार, म्हणजे त्याची व्हॅल्यू काय येणार आहे? वन येणार आहे. ठीक आहे. म्हणजेच a raise to m multiply by a raise to minus m is equal to one. After that ten number, a raise to one is equal to a. ज्यावेळी ए रेस टू वन असतं म्हणजे एचा इंडेक्स हा वन असतो, कुठल्याही नंबरचा इंडेक्स हा वन असतो तेव्हा त्याची व्हॅल्यू ही त्या नंबर एवढीच असते. ठीक आहे. हे झाले दहा लॉ इंडायसेसची. आता या लॉचा वापर करून, या नियमांचा वापर करून आपण सरावासाठीची उदाहरणे कशी सोडवायची ते पाहूया. Question number one, sixteen raise to two bracket raise to three bracket raise to one upon two bracket raise to zero plus eight raise to two upon three is equal to what, असा क्वेश्चन आहे. तर मगाशी मी एक नियम सांगितला होता, a raise to zero is equal to one. आता हा पूर्ण ब्रॅकेट रेस टू झिरो आहे म्हणजे त्याची जी व्हॅल्यू आहे ती वनच असणार आहे. म्हणून मी इथं या ब्रॅकेटच्या जागी काय लिहिलेलं आहे, इथं वन लिहिलेलं आहे. One plus eight raise to two upon three. ठीक आहे. One plus eight means what? Eight म्हणजेच two raise to three, two दोनचा तिसरा घात म्हणजेच आठ असतो. ठीक आहे. तर two raise to three is equal to eight, पूर्ण bracket two raise to three. ठीक आहे. मी एटच्या जागी काय लिहिलं? टू रेस टू थ्री लिहिलं. त्यानंतर one plus two raise to three multiply by two upon three. ठीक आहे. हा एक नियम आहे. जर ब्रॅकेट इंडेक्सचा इंडेक्स असतो, इंडेक्सचा परत इंडेक्स असतो तेव्हा आपण त्यांचं मल्टिप्लिकेशन करतो, म्हणजे two raise to three multiply by two upon three ह्या दोघांचं मी मल्टिप्लिकेशन केलं.
तर one plus two raise to three multiply by two upon three हे ज्यावेळी आपण सॉल्व्ह करू तेव्हा काय होईल? थ्री आणि थ्री कॅन्सल होईल. ठीक आहे, काय राहतं मग? Is equal to one plus two raise to two. ठीक आहे, हे थ्री थ्री कॅन्सल झालेलं आहे, म्हणजे टू रेस टू टू इथं राहिलेलं आहे. Is equal to one plus four, टूचा square असतो four, one plus four is equal to five. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला या क्वेश्चनचा आन्सर मिळालेला आहे फाय, म्हणजे तिथं ऑप्शन नंबर फोर हा बरोबर असेल. Question number two, twenty five raise to zero plus twenty seven raise to zero plus thirty raise to zero upon in the bracket twenty five multiply by twenty seven multiply by thirty raise to zero. ठीक आहे, हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर पहा इथं twenty five raise to zero काय असणार आहे? कोण a raise to zero is equal to one, twenty five raise to zero is equal to one, one plus इथं पण वनच येणार, इथं पण वनच येणार, कारण रेस टू झिरो आहे. One plus one plus one, one plus one plus one divide by, आता इथं पहा हा पूर्ण ब्रॅकेट रेस टू झिरो आहे. ठीक आहे, हा पूर्ण ब्रॅकेट रेस टू झिरो आहे, म्हणजे तिथं पण काय येणार आहे? वन येणार आहे. तर one plus one plus one is equal to three upon one आहे तसं three upon one is equal to three. या वनला काही व्हॅल्यू नसते म्हणून मी three upon one is equal to three असं लिहिलं. Question number three, a raise to minus five multiply by b raise to minus six upon a raise to minus seven multiply by b raise to minus five divide by a upon b raise to two. तर हा क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना आपण अगोदर हे दोन्ही सेपरेट करूया, म्हणजेच a raise to minus five upon a raise to minus seven multiply by b raise to minus six upon b raise to minus five. Multi आता इथं मी मल्टिप्लिकेशन का लिहिलं आहे, कारण डिव्हिजन ज्यावेळी असतं तेव्हा आपण काय करतो, डिव्हि मल्टी डिव्हिजनच्या जागी आपण मल्टिप्लिकेशन लिहितो आणि समोर जे फ्रॅक्शन असतं त्याचा रेसिप्रोकल घेतो. म्हणजेच ए अपॉन बीचं इथं मी बी अपॉन ए असं लिहिलेलं आहे, b upon a raise to two. ठीक आहे, इथं मल्टिप्लिकेशन लिहिलं आणि याचा रेसिप्रोकल घेतला. तर आता आपला नियम सांगतो, म्हणजे लॉ नंबर टू, त्यामध्ये पहा जर बेस सेम असेल आणि त्यांचं डिव्हिजन असेल तर काय आपण काय करायचं, तर त्यांचा जो इंडेक्स असतो त्यांचं सबस्ट्रॅक्शन करायचं. तर a raise to minus five minus minus seven, minus five minus minus seven, ठीक आहे, multiply by b raise to minus six minus minus five, ठीक आहे, minus six minus minus five multiply by b raise to two upon a raise to two. ठीक आहे, मी इथं सेपरेट सेपरेट लिहिलेलं आहे, b raise to two upon a raise to two. ठीक आहे, आता a raise to minus five minus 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 multiply minus, तर मायनस आणि मायनसचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर ॲन्सर हे प्लसमध्ये येतं. ठीक आहे, मायनस मायनस प्लस.
Minus five plus seven multiply by b raise to minus six. इथं सुद्धा मायनस मायनस प्लस होईल, प्रोडक्ट मायनस मायनसचा प्रोडक्ट हा प्लसमध्ये येतो. तर minus six plus five multiply by b raise to two upon a raise to two. ठीक आहे. तर आता इथं पहा, मायनस फाईव्ह प्लस सेवन, तर इंडेक्सचे आपण ह्या ॲडिशन करायचे आहे. म्हणजेच इथं डिफरंट साईन आहे, म्हणजेच काय होणार आहे? सेवनमधून आपण फाईव्ह मायनस करायचं, म्हणजे किती राहतं? तर टू येतं. A raise to two multiply by b raise to minus one, कारण फाईव्हमधून सिक्स जात नाही, तर त्यासाठी आपण काय करायचं? सिक्समधून फाईव्ह मायनस करायचं आणि साईन हे मोठ्या संख्येचं द्यायचं, म्हणजे मोठा नंबर सिक्स आहे इथं, सिक्सचं साईन आहे मायनस, म्हणजेच minus one. Minus six plus five is equal to minus one multiply by b raise to two upon a raise to two as it is. Okay, after that a raise to two multiply by, आता b raise to minus one आहे, मायनस वन म्हणजेच काय? आपण इथं रेसिप्रोकल लिहू शकतो प्लसमध्ये. जर इंडेक्स पॉझिटिव्हमध्ये करायचं असेल तर आपण कसं लिहि लिहिणार? वन अपॉन बी. ठीक आहे, one upon b b raise to one इथं असतं, नाही लिहिलं तर चालतं. One upon b raise to one हे प्लसमध्ये केलं. ठीक आहे, इंडेक्स फॉर्म हा प्लसमध्ये केला मी, त्यासाठी मी वन अपॉन बी असं घेतलं. Multiply by b raise to two upon a raise to two. ठीक आहे, हे ए रेस टू टू आणि हे a raise to two cancel होणार, मी ते कॅन्सल केलेलं आहे पहा. ह्यातलं एक बी, हे बी आणि ह्यातील एक बी, बी स्क्वेअर म्हणजेच काय? बी मल्टिप्लाय बाय बी. ठीक आहे, पहा इथे a square a square minus झाला, बी स्क्वेअर अपॉन बी राहिलं, म्हणजे बी स्क्वेअर म्हणजेच काय? B multiply by b upon b. तर बी आणि बी कॅन्सल होईल आणि आन्सर येईल बी. तर हे सम आपल्याला समजण्यासाठी मी इथं केलेलं आहे एक्सप्लेनेशन. तर आपण डायरेक्टली या बी आणि हे टू कॅन्सल करू शकतो, म्हणजेच आन्सर येईल b. Question number four, three raise to nine multiply by three raise to minus five bracket raise to x is equal to twenty seven, then x is equal to what? तर इथं पहा, इथं मल्टिप्लिकेशन आहे, बेस सेम आहे. बेस सेम असेल तर काय करायचं? तर वरचा जो इंडेक्स असतो त्यांची ॲडिशन करायची, म्हणजेच three raise to nine minus five आपल्याला इथं करावं लागेल. इथे ॲडिशन करायचे आहे म्हणजे nine plus minus five, plus मायनसचं काय होणार आहे? मायनस होणार आहे. ठीक आहे, म्हणजे three raise to nine upon minus five raise to x, ठीक आहे, मी आहे तसं लिहिलेलं आहे, is equal to twenty seven. आता इथं पहा, नाईन मायनस फाईव्ह फोर येतं. ठीक आहे, three raise to four raise to x परत एकदा is equal to twenty seven. ठीक आहे, आता इथं पहा, three raise to four raise to x इंडेक्सचा index form असेल तर आपण काय करतो? ह्या दोघांची मल्टिप्लिकेशन करतो आपल्या लॉनुसार. तर म्हणजेच काय येणार? Three raise to four multiply x four x, three raise to four x is equal to twenty seven.
म्हणजेच three raise to four x is equal to three cube. Three आपल्याला माहिती आहे की ट्वेंटी सेवन हा थ्रीचा क्यूब असतो. ठीक आहे, म्हणजेच मी ट्वेंटी सेवन हे कसं लिहिलं, थ्री रेस टू क्यूब अशा प्र थ्रीचा क्यूब अशा पद्धतीने लिहिलं किंवा three three raise to three अशा पद्धतीने लिहिलं. ठीक आहे, आता इथं पहा, इथं बेस सेम आहे म्हणजेच काय, four x is equal to three असेल. ठीक आहे, four x is equal to three असेल तर एक्स म्हणजे काय मिळेल आपल्याला, इथं या दोघांच्या मध्ये मल्टिप्लिकेशन असतं म्हणजेच x is equal to three divide by four. ठीक आहे, इथं मल्टिप्लिकेशन असतं म्हणजे फोर या साईडला घेत असताना आपण काय होतं, इथं डिव्हिजन होतं. Question number five, five raise to two multiply by six raise to three upon two raise to four divide by five raise to three multiply by six raise to two upon two raise to five. आता इथं या दोघांच्या मध्ये डिव्हिजन आहे. डिव्हिजन असल्यानंतर आपण काय करतो, डिव्हिजन जागी आपण मल्टिप्लिकेशन लिहितो लिहितो आणि त्यानंतरचा जो फ्रॅक्शन असतो त्याचा रेसिप्रोकल करतो, म्हणजेच न्युमरेटर डिनॉमिनेटरच्या जागी आणि डिनॉमिनेटर न्युमरेटरच्या जागी, म्हणजे उलटं करतो. म्हणजे तिथं काय येणार आहे, five raise to two multiply by six raise to three upon two raise to four multiply by two raise to five वरती येणार आणि five five raise to three multiply by six raise to two ही डिनॉमिनेटरच्या जागी येणार. ठीक आहे, तर त्यानंतर मी अरेंजमेंट केलेली आहे इथं five five raise to two multiply by six raise to three हा हे जे डिनॉमिनेटर आहे तो मी याच्या खाली घेतलेला आहे तुम्हाला समजण्यासाठी, multiply by two raise to five हा डिनॉमिनेटर जो आहे तो या साईडला घेतलेला आहे. ठीक आहे, हा या साईडला आणि हा या साईडला अशा प्रकारे अरेंजमेंट केलेली आहे. तर आता इथं पहा, इथं बेस सेम आहे, म्हणजेच जर बेस सेम असेल आणि त्यांचा भागाकार असेल तर काय करायचं, तर बेस सेम असेल तर त्यांचा जो इंडेक्स असतो त्यांची सबस्ट्रॅक्शन करायची असते. म्हणजेच इथं काय येणार आहे, five raise to two minus three. ठीक आहे, two minus three multiply by, आता इथं सुद्धा बेस सेम आहे, याचा आन्सर येणार आहे six raise to three minus two. ठीक आहे, इथं अशा प्रकारे मी अरेंजमेंट लिहिली, multiply by two raise to five minus four, इथं सुद्धा बेस सेम आहे म्हणजेच काय येणार आहे two raise to five minus four. आता आपण सबस्ट्रॅक्शन करूया, म्हणजेच five raise to two minus three minus one येईल. ठीक आहे, डिफरन्स साईन आहे, थ्रीमधून टू जात नाही पण टूमधून थ्री जातं, साईन कोणाचं येणार, मोठ्या संख्येचं येणार. ठीक आहे, three minus two is equal to one आणि साईन येणार minus, multiply by six raise to three minus two is equal to one multiply by two raise to five minus four is equal to one. ठीक आहे, after that five raise to minus one म्हणजेच काय, याचा जर रेसिप्रोकल लिहिला तर one upon five raise to one, इथं वन लिहिलं तर चालतं, नाही लिहिलं तर चालतं. ठीक आहे, फाय रेस टू वन कसं कधी येणार, तर याचा रेसिप्रोकल लिहिल्यानंतर आपण फाय रेस टू वन लिहू शकतो, one upon five multiply by six raise to one म्हणजेच काय सिक्स आणि टू रेस टू वन म्हणजेच काय टू is equal to, पहा इथं सिक्स टू जार ट्वेल्व आणि डिनॉमिनेटरमध्ये फाईव्ह, इथं वन असणार आहे, इथं वन असणार आहे, फाईव्ह वन is five. ठीक आहे, अशा प्रकारे याचा आन्सर मिळालेला आहे ट्वेल्व अपॉन फाईव्ह.